म्हणजे chandrashekharbawankule यांनी या शेतकऱ्यांची बैठक बोलावलेली आहे. anjalidamania यांना सुद्धा बैठकीचं निमंत्रण आहे. आज संध्याकाळी सात वाजता मंत्रालयात बैठक होणार आहे. dhananjaymunde यांच्या पार्टनरने जमीन बळकावल्याचा आरोप दमानियांकडून करण्यात आला. महसूल अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही बैठक होणार आहे. शेतकऱ्यांच्या तक्रारीची महसूल मंत्र्यांनी दखल घेतलेली आहे आणि या सगळ्या दरम्यान दमानियांना सुद्धा बैठकीचं निमंत्रण दिलं गेलेलं आहे. मुंबईमध्ये ही बैठक होणार असं समजतंय. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी सुशांत सावंत यांच्याकडून. सुशांत, आणखी नेमके काय तपशील आहेत याबाबत? बैठक आहे, शेतकरी येणार आहेत का आणि स्वतः दमानिया सुद्धा उपस्थित राहणार आहेत का, याबाबत काही तपशील आहेत का?
रीती आपण जर बघितलं असेल तर काल सामाजिक कार्यकर्ते anjalidamania यांनी पत्रकार परिषद घेत पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर तालुक्यातील भूमाफियांकडून शेतकऱ्यांची कशा पद्धतीने फसवणूक करण्यात आलेली आहे त्याचे पुरावे आणि गंभीर आरोप जो आहे तो करण्यात आला होता. त्यानंतर त्यांनी dhananjaymunde यांच्यावर देखील आरोप केले होते. आता या संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल जी आहे ती राज्याचे महसूल मंत्री chandrashekharbawankule यांनी घेतलेली आहे आणि आज संध्याकाळी सात वाजता त्यांनी या संदर्भातली बैठक मंत्रालयात बोलावली आहे आणि या बैठकीला विशेषतः सामाजिक कार्यकर्ते anjalidamania यांना देखील निमंत्रण देण्यात आलेलं आहे. त्याचसोबत महसूल विभागातील सर्व वरिष्ठ अधिकारी यांना देखील या बैठकीत उपस्थित राहण्याचे त्यांनी आदेश दिले. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी तक्रार anjalidamania यांच्याकडे केल्या त्या सर्व शेतकऱ्यांच्या तक्रारींची आता महसूल मंत्र्यांनी दखल घेतलेली आहे आणि संध्याकाळी एक महत्वपूर्ण बैठक होईल.
हम्म
या बैठकीनंतर नेमकं निष्पन्न काय होतं हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
जी, धन्यवाद सुशांत दिलेल्या माहितीसाठी.